हा ताटावरचा रुमाल मी विणलेला आहे. मध्ये फ्लावर आहे आणि हे एक असं छान सर्कलमध्ये. मेकअप काहीच केलेला नाही आहे, फक्त पॉन्ड्स पावडरचा मेकअप आहे आमचा. मला मेकअप करता येत नाही. छान गंजी तयार आहे. खिरीसारखाच प्रकार आहे, तांदळाची आपण खीर बनवतो सेम तसंच. आज आहे वटपौर्णिमा. सण असेल की दिवसाची सुरुवात मात्र रांगोळीने होते. नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे वटपौर्णिमा. सुरुवात सकाळची सुरुवात रांगोळीपासून झालेली आहे. रांगोळी वगैरे काढून झाली आहे. आता पूजायला तर वेळ आहे, जवळजवळ दोन वाजता आम्ही जाणार आहोत पूजा करण्यासाठी. मी आणि माझी मैत्रीण जाणार आहे. तर बरं आहे वेळ तयारी करण्यासाठी. साडी वगैरे नेसायची आहे, सिलेक्ट करून ठेवली आहे साडी. पण तोपर्यंत काहीतरी खाण्यासाठी म्हणून साबुदाण्याची आता गंजी मी करणार आहे. ती कशी चला बघू, कारण खिचडी वगैरे रेग्युलरच होत असते उपवासाला, पण आज खिचडीचा कंटाळा आला. कंटाळा आला म्हणजे नेहमीच खातो खिचडी, पण आज साबुदाण्याची गंजी करणार आहे. ती कशी चला पाहू. आणि साडी सिलेक्ट करून ठेवलेली आहे. आज मस्त ही साडी नेसणार आहे मी. आज छान ही साडी नेसणार आहे. प्रेस वगैरे क केलेली आहे. तर आवरते आधी आधी पूजेचं आवरते सर्व आणि मग गंजी करायला घेते. वेगळा प्रकार आहे साबुदाण्याचा, उपवासासाठी तर खूपच छान. चला तर मग पूजेची पण एका साईडला तयारी करते आणि एका साईडला खाण्यासाठी काहीतरी बनवते. काव्य आणि अनन काव्य अनन्या त्यांच्या पप्पांसाठी तर जेवण वगैरे बनवलेलं आहे. ते ऑफिसला गेले, टिफिन वगैरे घेऊनच गेले, त्यामुळे स्वयंपाक तर सकाळीच झाला. आणि मग दोघींना जेवायला वगैरे देईन आणि मग जेवण वगैरे दोघींचं झालं की पूजा करायला जाऊ. पूजा करायला सुद्धा एक छान ठिकाण निवडलेलं आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. आता मी बनवते गंजी कशी ती कंटिन्यू पहा.
थोडेसे साबुदाणे भिजत घातलेले आहेत, कारण मला आज गंजी करायची, खिचडी नाही करणार. तर पहिले थोडंसं पाणी घेते, थोडंसं पाणी टाकेन. ते बऱ्यापैकी गरम झालं की मग त्यात साबुदाणे टाकेन. छान पाणी बऱ्यापैकी गरम झालंय, म्हणजे उकळीच आली म्हणायची. साबुदाणे टाकते. थोड्याशा साबुदाण्याची पण बरीच होईल. आता साबू पाणी गरम केलं, त्यात साबुदाणे टाकले, त्यात साखर टाकते. आता हे बऱ्यापैकी शिजत चांगली उकळी आले तर त्याच्यामध्ये वेलची पूड टाकते थोडी. अगदी दोन मिनिटाचं काम आहे. छान साबुदाणे शिजले की झालं. वेलची पूड टाकली थोडी. कर स्टॉप. बस. आता काव्या आणि अनन्याला तर जेवण करूनच नेणार आहे पूजेला. छान साबुदाणे शिजतायत, एक एक तीन चार मिनिटातच शिजून जातील. मग नंतर दूध टाकायचंय, पण आधी त्याला शिजून देते, तोपर्यंत पूजेची तयारी करते. पूजा पूजा करण्यासाठी खाऊची पानं लागतात, ती आपल्याकडे तर वेलच आहे छान, त्यातली आता पानं काढते. छान पानं भेटली फ्रेश. चला पूजेची तयारी करू.
मम्मीची इथं पूजेची तयारी झाली आहे. आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत.
साबुदाणे जे आपण टाकलेले ना ते व्यवस्थित शिजले बघा, छान एकदम गंजीप्रमाणे झाले ना. आता त्याच्यामध्ये दूध टाकायचं. छान आता याला उकळी आली की आपली गंजी तयार झाली. छान गंजी तयार आहे. खिरीसारखाच प्रकार आहे, तांदळाची आपण खीर बनवतो सेम तसंच.
छान झाली गंजी, दूध वगैरे मस्त टाकलेलं आहे. खाऊ खाऊन बघ,
नको मला गोड.
गोड नाही आवडत? एक काव्या मॅडमला दूध नाही आवडत, दुधाचे पदार्थ. छान अशा प्रकारे मी तयार झाली आहे. सिम्पल आहे हेअरस्टाईल आणि मेकअप काहीच केलेला नाही आहे, फक्त पॉन्ड्स पावडरचा मेकअप आहे आमचा. मला मेकअप करता येत नाही फ्रँकली स्पीकिंग. अशी तयार झालेली आहे मी. कसा आहे लुक कमेंटमध्ये नक्की कर कळवा. आणि आता सगळेजणी आम्ही निघालेलो आहोत. हा असा लुक झालेला आहे. काव्या मॅडमनी पण नवीन ड्रेस घातलाय. तर आता आम्ही सगळेजणी निघालेलो आहोत पूजा करण्यासाठी. तर आता भेटूया डायरेक्ट पूजेच्या ठिकाणी. काव्या मॅडम अशी तयार झाली. काव्य काव्याने पण नवीन ड्रेस घातलेला आहे. हा ताटावरचा रुमाल मी विणलेला आहे. मध्ये फ्लावर आहे आणि हे एक असं छान सर्कलमध्ये कसं विणलंय कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण फक्त आता सणासुदीलाच हा रुमाल बाहेर येतो पूजेच्या ताटावर ठेवण्यासाठी. चला तर आम्ही आता निघतोय पूजा करण्यासाठी. चला.
आजचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो पूर्णपणे अनन्याने शूट केलेला आहे. कसा शूट केला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. अनन्याला पण आता शूटिंग वगैरे जमायला लागलं आहे, त्यामुळे बरेचसे व्हिडिओ अनन्याच काढत असते. छान पूजा वगैरे झाली, मैत्रिणींसोबत गेलेलो, सगळ्यांची पूजा होईपर्यंत थांबलो आणि सगळ्यांनी एकदम फोटोज व्हिडिओज वगैरे काढलेले. फार मजा आली आणि ठिकाणही खूप सुंदर होतं. भरपूर झाडी होती आणि तुम्ही आजूबाजूचं वातावरण पाहू शकता किती सुंदर आहे. आणि खरंच खूप काळाची गरज आहे झाडं लावणं, कारण आपले बरेचसे सण आहेत ज्याच्यामध्ये झाडांचा समावेश आहेच. खूप छान अशी पूजा झाली. आम्ही एका सोसायटीमध्येच गेलेलो दोघी मैत्रिणी. खूप छान झाली पूजा आणि तिथलं वातावरण पण खूप सुंदर होतं. आणि मेन म्हणजे सोसायटीमध्ये वडाची झाडं होती. आणि खरं तर किमान ह्या सण सणांसाठी का होईना वडाची झाडं आपण लावली पाहिजे हे मात्र नक्की कळालं. खूप छान भरपूर जणी आलेल्या पूजा करण्यासाठी, छान नटून थटून खूप भारी वाटलं. छान पूजा झाली. इथे ज्याने त्यांनी प्रत्येकाने आपापल्या परंपरेनुसार पूजा केली. प्रत्येकाची पद्धत वेगळी, पण भारी वाटलं. आणि तिथे सोसायटीतच खूप सुंदर असं मंदिर होतं, गणपती मंदिर होतं. खूप छान वाटलं. वडाची पूजासुद्धा झाली आणि गणपती बाप्पांचं दर्शनसुद्धा झालं. आणि अनन्या आणि अनन्या तर बराच वेळ शूटिंग करण्यातच व्यस्त होती, पण काव्या मात्र खूप खेळण्यात व्यस्त होती. खूप मस्ती केली तिने. जवळजवळ आम्ही दोन अडीच तास होतो त्या ठिकाणी, कारण ठिकाणच एवढं भारी होतं ना. पाहू शकता भरपूर झाडी आहे आजूबाजूला, वडाची झाडं पण आहेत, सुंदर असं मंदिरसुद्धा आहे. पूजा पण झाली, बाप्पांचं दर्शन पण झालं आणि काव्या मॅडमचा खेळसुद्धा झाला. भरपूर खेळली काव्या मॅडम, पाहू शकता इथे तुम्ही. काव्या आहे, आधीसुद्धा आहे खेळायला.
काव्या तर भरपूर खेळली, त्याच्यामुळे काव्याला लागली तहान. पाणी काही नेलं नव्हतं कारण खूप काही दूर ठिकाण नव्हतं, पण होतं तांब्यामध्ये पाणी कलशामध्ये, ते काव्याने मात्र पिलं. छान फोटोज काढले, काही व्हिडिओज काढले, कसे आले तेही कमेंटमध्ये नक्की कळवा.
गोलबीर.
इथे छान पूजा वगैरे आवरली, पण वातावरण इतकं सुंदर होतं ना, म्हणून आम्ही थोडा वेळ बसलो.
आता आम्ही निघालोय. मस्त पूजा वगैरे झाली मम्मीची. काव्या पण खूप खेळली. चला आता.
आता पाऊस येईल असं वाटतंय.
हम्म इथं खूप झाड आहेत. तिथं होतं झाड.
चला. घरी आल्यानंतर सकाळी तर पूजा झालीच होती घरात, पण पुन्हा पूजा केली घरी आल्यानंतर. देवासमोर वाण ठेवलं आणि नंतर मग तुळशीची पूजा करून तुळशीसमोर वाण ठेवलं. आणि संध्याकाळी ते येईपर्यंत तर वाट पाहीन, कारण त्यांनासुद्धा वाण द्यायचं आहे.
आमच्या झाडाला मिरच्या आल्या.
हम्म.
इथं आले मिरची,
इथे हे बघ, इथं
इथं फूल आलंय, इथं तुळस आहे.
तिच्यावर पण मिरच्या.
काय दिसत नस.
<laughs> फायनली पूजा करून आलोय. अं, वाजले साडेचार. आपण किती वाजता गेलेलो?
दोन
दोन वाजता गेलेलो का अडीचला?
दोन वाजता.
दोन वाजता गेलो आणि आता वाजलेले आहेत साडेचार. अं, या दोघी जेवलेल्या, पण आता परत भूक लागले. अं, तर या दोघी जेवतील आता पुन्हा एकदा आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. मस्त खूप व्हिडिओ काढले, फोटोज काढले. हो ना काऊ? काव्या मॅडम तर खेळण्यातच बिझी होती गार्डनमध्ये. छान वाटलं, निवांत पूजा झाली. अं, दोन अडीच तास गेले खरे, पण मस्त पूजा झाली. आता संध्याकाळची जेवणाची तयारी. छान आज दुपारी पूजा केली. अं, साडेचार वाजता आलो. अं, अनन्या काव्या पुन्हा जेवल्या, खेळायला गेल्या. अनन्या तर खेळतीये, काऊ मॅडम आली केव्हाच, मला छान मदत केली घर आवरायला. आता ते आले, त्यांना वाण देते आणि मग पुढे स्वयंपाकाची तयारी. आधी अं, त्यांना वाण देईन आणि मग चहा वगैरे ठेवून मग स्वयंपाक करेन.
पप्पा स्माईल द्या.
अनन्या मॅडम तर गेली खेळायला. आता ही व्हिडिओची शूटिंग करते काव्या. <laughs> काव्या पण व्हिडिओ कसा काढतीये कमेंटमध्ये नक्की कळवा. ठीक आहे, ॲडजस्टमेंट करावी लागते, पण एकदम ओके आहे व्हिडिओ. हो ना काव्या? हम्म. <laughs> छान त्यांना वाण दिलं अं, आणि अं, स्वयंपाक करून घेतला पहिले, कारण दिवसभर खूप दमायला झालं. अं, पूजा करायला सुद्धा गेलो, उपवास वगैरे सुद्धा होता आणि मेन म्हणजे संध्याकाळी त्यांना वाण द्यायचं म्हणून चेंज केलं नव्हतं. तर अं, छान अ, खूप भारी झाली या वर्षीची पूजा. आणि अ, बाहेर गेलेलो जिथे पूजा करण्यासाठी, अ, तर अ, तिथे पण अ, फार छान अगदी नेचर होतं. त्यामुळे अ, पहिल्यांदाच गेलेले मी अ, अशा ठिकाणी पूजा करण्यासाठी. अ, नाहीतर जवळपास जिथे झाड असेल तिथे पूजा करते. काव्या मॅडमनी व्हिडिओ काढलेला, त्यामुळे थोडंफार अर्धवट होता व्हिडिओ. काव्या आणि अनन्याची स्कूल स्टार्ट होणार आहे बारा तारखेला आणि फर्स्ट डेला काव्या मॅडमची आहे एक्झाम. जे पोर्शन दिलं होतं त्यांना इंटरव्ह्यूसाठी त्याच पोर्शनवर एक्झाम घेणार आहे. अनन्या लर्न घेते काव्याचं.
काव्याच्या वहीमध्ये अभ्यासापेक्षा ड्रॉइंग जास्त आहेत. <laughs> कसे आहे ड्रॉइंग काव्याचे? <laughs> आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.